G 24 taas सर्वसामान्यांच्या मनाच्या आयुष्याचे एकमेव व्यासपीठ. गरिबांच्या मुलांसाठी यशवंत ब्रिगेडने दाखवली आपुलकी. याबाबत काय सविस्तर वृत्त आहे, चला पाहूया. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाला पाहिजे, तो अधिकारी होऊन समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देऊन समाज विकासाच्या दिशेने गेला पाहिजे, यासाठी यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून सामान्य परिवारातील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी 25,000 रुपयांची स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करून मार्गदर्शन करण्यात येते. कोळेकर परिवार व यशवंत ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने हे सामाजिक कार्य अनेक वर्षापासून सुरू आहे. यासाठी समाजातून एक रुपयाही न घेता सामाजिक कार्य अविरतपणे चालू आहे. यावर्षी अभ्यासू व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करण्यात आली. यशवंत ब्रिगेड सदैव समाजाच्या प्रश्नासाठी लढत असते. सामान्य परिवारातील विद्यार्थी शिक्षित झाला पाहिजे, यासाठी यशवंत ब्रिगेड प्रत्येक वर्षी शालेय साहित्य, गणवेश वाटप करत आहे. समाज शिक्षित झाला तरच विकास होऊ शकतो, या भावनेतून निस्वार्थपणे यशवंत ब्रिगेड कार्य करत आहे. प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा परीक्षा यशस्वी उमेदवार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. आज स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना 25,000 रुपयांची पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, बाळासाहेब बरकडे, राहुल खरात, धनंजय खरात, रमेश हराळे, दत्तात्रय बरकडे, अतुल चौरे, अनिल सुतार आदी उपस्थित होते.
ब्रिगेड महाराष्ट्र राज्य चे प्रमुख प्राध्यापक संतोष कोळेकर सर हे यांचं सामाजिक काम नेहमीच म्हणजे स्वतःच्या खिशाला चाट लावून, वेळप्रसंगी स्वतःचा तोटा करून, वेळ देऊन समाजातील विविध पातळी, विविध घटकातील म्हणजे आर्थिक दुर्बल असतील किंवा सर्वसामान्य कुटुंबातील मुलांसाठी कायमच ते झटत असतात. कायमच त्यांचं त्या सामाजिक त्या दृष्टिकोनातून काम चालू असतं. तर खऱ्या अर्थानं सरांचं काम हे सर्वसामान्य लोकांना मदत करणे असेल, शासनाच्या माध्यमातून असेल, स्वतःच्या माध्यमातून असेल, तर फार मोठं काम सर करतात. तर आज या ठिकाणी त्याच पद्धतीने आमची एक पुतणी आहे जी सुनील खरात म्हणजे जे गवंडी काम करतात त्यांची मुलगी, की ज्यांची परिस्थिती आर्थिक परिस्थिती मध्यम आहे आणि ती मुलगी आज सिव्हिल इंजिनियर डिप्लोमा झालेली आहे. तिला पुढे MPSC करायची. त्या दृष्टिकोनातून तिला आज एक मदत म्हणून सरांनी त्यांच्याकडे, ते सर स्वतः MPSC UPSCचे क्लासेस घेतात, कोल्हापूरमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं ते कार्यरत आहेत आणि एक मदत म्हणून तिला आज त्यांनी MPSCची सिव्हिल इंजिनिअरिंगच्या संदर्भातील जी काही पुस्तकं असतील ती तिला आज मदत म्हणून ते सर देत आहेत. हे सरांचं फार मोठं कौतुक आहे आणि तिच्याकडून, दिदीकडून सुद्धा अपेक्षा आहेत सरांना आणि आम्हाला सगळ्यांनाच की ते चांगल्या पद्धतीने पुढे MPSCची परीक्षा पास होईल.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, अध्यक्ष यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य.
आपली यशवंत ब्रिगेड संघटना ही समाजाच्या विकासासाठी सदैव अग्रेसर असणारी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आम्ही सामान्य कुटुंबातील मुलांना शिक्षित करण्यासाठी गणवेश वाटप करतो, त्याचबरोबर शालेय साहित्य वाटप करतो आणि जे स्पर्धा परीक्षा करणारे आहेत त्यांना प्रत्येक वर्षी आम्ही 25,000 रुपयाचे पुस्तक वाटप करून त्यांना मार्गदर्शन करण्यात येते. यावर्षीही आम्ही आज 25,000 रुपयाचे पुस्तकं वाटप करण्यात आलेले आहे व त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. यशवंत ब्रिगेड ही संघटना सदैव मेंढपाळांच्या प्रश्नासाठी, महिलांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, कामगारांच्या प्रश्नासाठी सदैव लढणारी संघटना आहे. समाजाच्या अनेक प्रश्नासाठी ही संघटना सदैव आंदोलन करत असते. त्याचबरोबर सरकार दरबारी अनेक प्रश्न मांडण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.